खामगावमध्ये वृद्ध महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरी. शहरातील डी पी रोड परिसरात एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून दोन अज्ञात चोरटे पसार झाल्याची घटना घडली. मंदा मधुकरराव देशमुख वय सत्तर या एकोणतीस मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता चिंतामणी गणपती मंदिरातून दर्शन घेऊन घरी परतत होत्या. घराजवळील पंजाबीताई यांच्याशी त्या बोलत असताना दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या गळ्यातील तीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसकावले. त्यातील वीस ग्रॅम सोन्याचा भाग गळ्यातच राहिला तर दहा ग्रॅम सोन्याची पोत घेऊन चोरटे फरार झाले. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.